कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं तब्बल आठवडाभर दडी मारली होती. मात्र आज सकाळपासूनच कोल्हापूर शहरात पावसाची रिपरिप सुरू असून काही भागात रेंगाळता पाऊस दिसून येतोय. दुसरीकडे धरण क्षेत्रात सकाळपासून पावसानं हजेरी लावली आहे. राजाराम बंधाऱ्याची पातळी सोळा फूट नऊ इंच इतकी असून पाण्याचा आठ हजार अडतीस क्युसेक्स इतका विसर्ग सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा सुमार जोर कायम आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्यामुळं जिल्ह्यातील पाणीसाठ्यांवर ताण निर्माण होऊ लागलाय. सोमवारी पाटगाव धरण वगळता इतर सर्व धरण क्षेत्रात उघडीप होती. यामुळं नद्यांच्या पाणी पातळीत मोठी घट झाली असून पंचगंगेची पातळी आता केवळ सतरा फूट नऊ फूट इतकी राहिली आहे. आज सकाळपासून मात्र कोल्हापूर शहरात पावसाची रिपरिप सुरू आहे. रेंगाळता आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून कोसळतोय. घाटमाथ्यावरही असं कालपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावल्याचं दिसून येतंय. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी चार पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून गगनबावड्यात सर्वाधिक पस्तीस पूर्णांक चार मिलीमीटर, शाहूवाडीत दहा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाला. इतर तालुक्यात तुरळक पावसाची नोंद आहे. आज राजाराम बंधाऱ्याची पातळी सोळा फूट नऊ इंच इतकी असून आठ हजार अडतीस क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. अद्यापही आठ बंधारे पाण्याखाली आहेत. पावसाचा सध्याचा मंद वेग लक्षात घेता पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाची गरज अधिक भासतीये. शेतकऱ्यांमध्येही पेरणीसाठी आणि उगमावरच्या पाणीसाठ्यांसाठी संततधार पावसाची प्रतीक्षा सुरू आहे.